केसातील कोंडा म्हणजेच dandruffचं प्रमाण वाढल्यानंतर आपण आपला कितीही रेग्युलर शॅम्पू वापरला किंवा मार्केटमधील काही अँटी dandruff shampoo वापरूनसुद्धा जर केसातील हा dandruff कमी येत नसेल तर अशावेळी तुम्ही नक्कीच एखाद्या मेडिकेटेड शॅम्पूकडे वळू शकता की ज्याच्यामुळे केसातील हा dandruff कमी होईल, त्याचप्रकारे आपल्या केसांचे आरोग्य देखील छान राहील. आज आपण असाच एक मेडिकेटेड अँटी dandruff shampoo बघणार आहोत ज्याचं नाव आहे Salisia KT. आज आपण Salisia KT विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. केसांमध्ये कोंडा होणे हे सामान्य आहे, पण जर ह्याचे प्रमाण जास्त वाढले तर मग अशा वेळी केसांमध्ये खाज येणे, केस खूप तेलकट होणे आणि केस गळायला लागणे ह्यासारख्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग अशा वेळी जेव्हा आपण असा एखादा मेडिकेटेड शॅम्पू निवडतो तर तो आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. Salisia KT हा असाच एक मेडिकेटेड अँटी dandruff shampoo आहे जो आपल्याला खूप मदत करतो. ह्याच्यातील मेन इन्ग्रेडियंट आहेत Ketoconazole आणि Salicylic acid. आता याचा फायदा कसा होतो तर Ketoconazole हा एक अँटी फंगल औषध आहे जे dandruffसाठी कारणीभूत असणाऱ्या मायक्रो ऑर्गॅनिझमला नष्ट करतं आणि त्याच्यामुळे dandruffचं प्रमाण हे कमी होतं. त्याचप्रकारे Salicylic acid हे एक केराटोलिटिक एजंट आहे जे स्काल्पमध्ये होणारे क्लम्प्स असतं त्यांना तोडण्यासाठी मदत करतं. त्याचप्रकारे स्काल्पवर डोक्यामध्ये जी खाज येत असते ती कमी होते आणि आपले केस चमकदार होण्यासाठी याची खूप मदत होते. आता आपण बघूया की हा शॅम्पू आपण कसा वापरायचा. Salisia KT shampoo हा तुम्हाला प्रथमतः केस ओले करून शॅम्पू आपल्याला पाण्यामध्ये थोडासा डिझॉल्व्ह करायचा आहे आणि हा शॅम्पू तुम्हाला फक्त स्काल्पला म्हणजे टाळूवरतीच लावायचा आहे. 3 ते 5 मिनिटं हा शॅम्पू तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यानंतर केस धुवून टाकायचे आहेत. 3 ते 5 मिनिटं शॅम्पू ठेवणं महत्त्वाचं आहे कारण तेवढा वेळ त्याला लागतो की तिथले मायक्रो ऑर्गॅनिझम्स नष्ट करण्यासाठी. हा मेडिकेटेड शॅम्पू असल्यामुळे ह्याचा खूप सारा फेस होत नाही आणि आपण टाळूलाच लावतो, त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की थोडासा शॅम्पूची गरज आहे तर तुमचा जो रेग्युलर शॅम्पू आहे तो तुम्ही खालील आपल्या केसांना लावू शकता. हा शॅम्पू आठवड्यातून 3 वेळा तुम्ही लावू शकता आणि मग dandruffचं प्रमाण कमी आल्यानंतर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा, नंतर आठवड्यातून एकदा आणि त्यानंतर 15 दिवसातून एकदा असा शॅम्पू वापरू शकता मेंटेनन्ससाठी आणि बाकीच्या वेळेस मग तुम्ही तुमचा रेग्युलर शॅम्पू नक्कीच वापरू शकता. आता कोणती काळजी घ्यायची आहे शॅम्पू वापरताना, तर जर तुम्हाला हा शॅम्पू वापरताना डोक्यामध्ये अचानक खूप खाज व्हायला लागली, जळजळ व्हायला लागली किंवा स्काल्पवरती असा रेडनेस वाटायला लागला तर मग अशा वेळी तुम्ही शॅम्पू वापरणे तिथेच थांबवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही हा शॅम्पू वापरू नका. शक्यतो प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये Salisia KT shampoo वापरणे हे टाळा. केसांमधील dandruff कमी करण्यासाठी Salisia KT shampoo हा खूप फायदेशीर ठरतो आणि ह्याची खूप चांगल्या प्रकारे मदत होते. केस शायनी राहतात. शॅम्पू केल्यानंतर तुम्ही कंडिशनरचा वापर जरूर करा की जेणेकरून आपले केस रफ होणार नाहीत. तर आजचा हा सॅलिसिया केटीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखीन तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील तर त्याच्याविषयीसुद्धा कमेंट करा आणि असेच औषधविषयक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करा. काळजी घ्या, निरोगी राहा.